सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शिल्पा गार्डन येथे होणाऱ्या श्रीनिवास कल्याणम महोत्सव आपल्या नगरच्या इतिहासात पहिल्यांदाच आयोजित केला आहे. सगळ्यांना ह्या दैविक आणि नयनरम्य अशा सोहळ्यात सहभागी होण्याचा लाभ मिळणार आहे. श्रीनिवास कल्याणम म्हणजे श्री तिरुपती बालाजी भगवान यांचे लग्न. यासाठी खास तिरुपती येथून गाभाऱ्यातल्या सिद्ध मूर्ती नगर येथे येणार आहे. असा हा सुवर्णयोग आपल्या नगरकरांना लाभत आहे.
सदर कार्यक्रम हा सर्व समाज बांधवांसाठी निशुल्क ठेवण्यात आला आहे. तसेच तिरुपती येथील लाडू प्रसाद म्हणून सगळ्या भाविकांना देण्यात येणार आहे. दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस, वेळ संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत. स्थळ शिल्पा गार्डन, नगर पुणे रोड.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेची वोट फॉर ओपीएस संकल्प यात्रा नगर शहरामध्ये दाखल झाली. या संकल्प यात्रेचं जिल्ह्यातील सर्व सरकारी कर्मचारी संघटनांच्या वतीनं भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी जुनी पेन्शन हक्क संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर, गोविंद उगले, सुनील दुधे, राजेंद्र ठोकळ, संतोष देशपांडे, विनायक चौथे आदींच्या नेतृत्वाखाली स्टेट बँक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. सदरील संकल्प यात्रेमध्ये शिक्षक नेते बापूसाहेब तांबे, दत्ता पाटील कुलट, राजकुमार साळवे, जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे संजय कडूस, सुरेश निवडुंगे, अर्जुन शिरसाट, रामेश्वर चोपडे, निर्गुणा बांगर कापसे, सरस्वती घुले, संदीप मोटे पाटील, बाळासाहेब कापसे, प्रकाश नांगरे, सचिन नाबगे आदी सहभागी झाले होते.
नागपूरपासून मुंबई पेन्शन संकल्प वोट फॉर ओपीएस यात्रा ही आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला मुंबई येथे पोहोचणार आहे. आमची एकच मागणी आहे, जुनी पेन्शन योजना लागू करा. सरकार जी पी एस योजना लागू करू पाहत आहे, आमच्या कर्मचाऱ्यांना थोपू पाहत आहे. जी पी एस योजना आम्हाला नको आहे, ओ पी एस हवी आहे, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
ही जी राज्यभर जुनी पेन्शन हक्क संघटनेची जी दिंडी चालू आहे ती आज नगर जिल्ह्यामध्ये पोहोचलेली आहे. तर त्यांची जी मागणी आहे त्या मागणीला आम्हा सर्व जुन्या शिक्षकांच्या संघटनेचा आणि या जिल्ह्यातील सर्व शिक्षकांचा पाठिंबा आहे. म्हणून आम्ही उत्स्फूर्तपणे त्यांच्या या दिंडीमध्ये सहभागी झालोच नाही तर या दिंडीचं सर्व नियोजन आयोजनाच्या सहभागात पण आम्ही पूर्णपणे सहभागी झालेलो आहे. म्हणून ही दिंडी आणि हे दिंडीमुळे निश्चितपणे जुनी पेन्शन योजना सरकारला लागू करावीच लागेल आणि ह्या पेन्शन संघटनेच्या संघर्षाला हे यश निश्चित मिळणारच आहे असं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
संकल्प यात्रा ही आज आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि या पेन्शन संकल्प यात्रेचं नेतृत्व करणारे माननीय वितेश खांडेकर साहेब आणि त्यांच्या टीमचं आम्ही जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो.
या संघटनेच्या माध्यमातून सरकारजवळ एकच मागणी आहे की ही जी आमची मागणी आहे, एकच मिशन आणि जुनी पेन्शन, ही लवकरात लवकर लागू करावी अशी सरकारला आम्ही विनंती करतो.
आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये नागपूर ते मुंबई पेन्शन संकल्प यात्राचं या ठिकाणी आगमन झाले आहे. जिल्हा परिषद कर्मचारी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहे. विशेषतः महिला कर्मचारी या ठिकाणी अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सर्व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने शासनाला एकच विनंती करतो की लवकरात लवकर आम्हाला जुनी पेन्शन मान्य करावी, ही मी शासनाला आग्रहाची विनंती करतो.
यावेळी झालेल्या सभेला कल्याण लवांडे, संभाजी थोरात, रावसाहेब रोहकले, आबासाहेब जगताप, संजय कळमकर, प्रवीण ठुबे, बाळासाहेब सालके आदींसह सर्व संघटनांचे जिल्हाध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते. प्रतिनिधी मयूर नवगिरे, Mahanagar news bureau, Ahmednagar.